दहावीमध्ये नापास झाल्यानंतर अरुण भाऊंनी पहिल्यांदाच स्वतःच्या मुलावर हात उचलला होता आणि त्याच्या एक जोरदार कानाखाली लगावली. मुलाला वडिलांची कानाखाली सहन झाली नाही आणि तो घर सोडून निघून गेला. आई मुलाच्या दुःखामध्ये रोज रडायची तेव्हा अरुण भाऊ हेच बोलायचे, काळजी करण्याची काहीच गरज नाही, नालायक लवकर परत येईल. परंतु खूप दिवस झाले, मुलगा काही परत आला नाही. वर्तमानपत्रांमध्ये हरवल्याची बातमी दिली आणि ठिकठिकाणी पोस्टर देखील लावले गेले, परंतु त्याचा काहीच पत्ता लागला नाही. जेव्हा एक महिना निघून गेला तेव्हा बापाला काळजी वाटू लागली आणि त्याने वेगवेगळ्या शहरात जाऊन मुलाला शोधण्याचा प्रयत्न केला. आई मुलाच्या दुराव्यामुळे आजारी राहू लागली. एक वर्ष निघून गेला, परंतु मुलाचा काही शोध लागला नाही. एका वर्षानंतर जंगलातून एका तरुण मुलाचा जळालेला मृतदेह सापडला, याची ओळख पटवून घेणं शक्य नव्हतं. अरुण भाऊंना तो स्वतःच्याच मुलाचा मृतदेह आहे असं वाटलं आणि त्यांनी त्याच्यावर अंत्यसंस्कार केले. 20 वर्षांनंतर अरुण भाऊ स्वतःच्या बायकोसोबत एका नामांकित हॉटेलमध्ये गेले आणि वेटरला सांगितलं की या हॉटेलमधील सर्वात स्वस्त डिश घेऊन ये. वेटर त्या म्हाताऱ्याचं बोलणं ऐकून हैराण झाला आणि त्याने जाऊन हे सर्व मॅनेजरला सांगितलं की आपल्या हॉटेलमध्ये एक असं वृद्ध जोडपं आलं आहे ज्यांना सर्वात स्वस्तातली डिश खायची आहे. मॅनेजरने लगेचच एक असं काम केलं ज्याने आज दहावीचा रिझल्ट लागणार होता आणि रिझल्ट काय लागणार आहे हे जाणून घेण्याची अजिबातच हिंमत होत नव्हती, कारण की मला माहीत होतं की माझे पेपर चांगले गेले नव्हते आणि मला हे देखील माहीत होतं की मी रिझल्ट पाहण्याच्या आधीच बाबांनी माझा रिझल्ट पाहिला असेल, कारण की माझ्यापेक्षा रिझल्टची जास्त प्रतीक्षा त्यांना होती. मागच्या 4-5 महिन्यांपासून आईची तब्येत ठीक नव्हती. तिच्यावर उपचार देखील व्यवस्थित होत नव्हते. बाबांनी आईवर सगळा पैसा लावला होता, परंतु तरी देखील तिच्या प्रकृतीत कोणती सुधारणा होत नव्हती. मला तर दहावीला चांगले मार्क्स मिळवायचे होते, परंतु आईमुळे माझ्या अभ्यासात लक्ष लागत नव्हतं. पूर्ण रात्र आई वेदनेने कळवळायची. डॉक्टरांनी तिच्या पोटामध्ये गाठ असल्याचं सांगितलं होतं आणि त्याच्यावर ऑपरेशन करणं गरजेचं होतं, परंतु ऑपरेशनसाठी लागणारा खर्च बाबांजवळ नव्हता. बाबा फक्त औषधांनीच आईवर उपचार करून घेत होते, कारण की काही डॉक्टरांनी हे देखील सांगितलं होतं की औषधांनी ती गाठ जाऊ शकते, परंतु कोणीही त्यावर ठामपणे सांगू शकत नव्हतं की ती अगदीच ठीक होऊन जाईल. त्यामुळे शेवटचा मार्ग फक्त ऑपरेशन हाच होता. मी रिझल्ट चेक करायला गेलो, परंतु रिझल्ट न पाहताच मी घरी परत येत होतो. मनामध्ये हाच विचार करत होतो की जर पास झालो तर बाबांचा मूड चांगला असेल आणि मला शाबासकी देतील, आणि जर नापास झालो तर बाबांचा मूड खराब असेल, ते मला अजून मेहनत कर असा सल्ला देतील आणि मला प्रोत्साहन देतील. हाच विचार करून मी घराच्या आत दाखल झालो तेव्हा बाबा रागात होते.
त्यांचा चेहरा रागाने लालबुंद झाला होता. मला समजलं होतं की मी नापास झालो आहे. याच्या आधी की मी बाबांकडून माफी मागेन आणि त्यांना हे वचन देईन की पुढच्या वर्षी मी चांगल्या मार्क्सने पास होऊन दाखवेन. आईच्या आजारपणामुळे मला अभ्यासाकडे नीट लक्ष देता आलं नाही. हे सर्व मी माझ्या बाबांना सांगू इच्छित होतो, परंतु बाबांनी मला हे सांगण्याची संधी दिलीच नाही. ते त्यांच्या जागेवरून उठले आणि माझ्याकडे येऊ लागले. माझं मन भीतीने थरथरत होतं. बाबांनी मला एक जोरदार कानाखाली लगावली आणि काही क्षणासाठी तर माझं डोकंच गरगरू लागलं. मला कोणत्याच गोष्टीची शुद्ध राहिली नाही. जेव्हा शुद्ध आली तेव्हा पाहिलं की मी जमिनीवर पडलेलो आहे. बाबा त्यांच्या जागेवर स्तब्ध उभे होते, तर माझी आजारी आई पलंगावरून उठून माझ्याकडे येत होती. ती बाबांना विचारत होती की माझ्या मुलाला का मारलं? मी माझ्या जागेवरून उठलो. आई माझ्या कपड्यांवरून घाण साफ करत होती आणि सोबतच मला लाडाने गोंजारत होती. तिला या गोष्टीचं खूप दुःख होतं की बाबांनी पहिल्यांदाच माझ्यावर हात उचलला होता. परंतु कदाचित आईपेक्षा जास्त दुःख मला होतं की बाबांनी माझ्यासोबत न्याय केला नाही, कारण की ते हे गोष्ट विसरले होते की मी ज्या घरात राहतो त्या घरात मागच्या कित्येक महिन्यापासून काही ना काही प्रॉब्लेम चालूच आहेत. अभ्यास करण्यासाठी चांगलं वातावरण मिळतच नव्हतं. कदाचित जर मी हॉस्टेलमध्ये राहत असतो तर रिझल्ट काहीतरी वेगळाच आला असता. बाबांच्या या वागण्यामुळे मी खूपच उदास झालो आणि घरातून जाण्याचा निर्णय घेतला. मी घर सोडून जात होतो, परंतु हे माहीत नव्हतं की माझा मुक्काम आता कुठे आहे. परंतु हे नक्कीच माहीत होतं की पुढचे काही दिवस घरी परत येऊ शकत नाही. बाबांनी जी कानाखाली माझ्या लगावली होती ती कानाखाली माझ्या स्वाभिमानावर मारली होती, ज्यामुळे मला अगदीच हादरून टाकलं. आता मी असा नालायक मुलगा अजिबात नव्हतो की बाबांकडून याचा बदला घेईन, परंतु मी हे ठरवलं होतं की घरी परत जाणार नाही. जेव्हा संध्याकाळ होऊ लागली तेव्हा माझं मन खूपच घाबरू लागलं, कारण की आयुष्यात हे पहिल्यांदा होत होतं की मी संध्याकाळच्या वेळेला देखील घराच्या बाहेर होतो. खरं तर याच्या आधी असं कधीच झालं नव्हतं. बाबांकडून मला सक्त ताकीद होती की दिवा लागण्याच्या वेळेला तुला घरात असायलाच पाहिजे आणि बाबांचा तो नियम मी नेहमीच कटाक्षाने पाळला होता. एका मंदिरात गेलो, तिथे देवपूजा केली आणि मग त्यानंतर थोडा वेळ तिथेच बसलो. पुजारी सारखं सारखं मलाच पाहत होता. कदाचित त्यांच्यासाठी मी एक अनोळखी होतो. त्यांना माहीत होतं की मी त्या परिसरातला नाही. बराच वेळ मी तिथेच बसून राहिलो. मंदिरातील सगळे लोक जेव्हा त्यांच्या त्यांच्या घरी परत जात होते तेव्हा पुजारी माझ्याजवळ आले आणि बोलू लागले, बेटा, कोणी प्रवासी आहेस का की घरातून रागावून आला आहेस? त्यावेळेला मी पुजाऱ्यांना खरी परिस्थिती सांगू शकत नव्हतो. मंदिरात असून देखील मी खोटं सांगितलं की मी प्रवासी आहे, सकाळी इथून निघून जाईन. पुजारी बोलू लागले, मी तुझ्यासाठी जेवण घेऊन येतो.
मी नकार दिला आणि खोटं सांगितलं की मी तर जेवण केलं आहे. परंतु कदाचित ते अनुभवी होते. त्यांनी माझे डोळे वाचले होते की मी किती भुकेलेला आहे. त्यामुळे ते घराकडे गेले आणि मग थोड्या वेळानंतर ते जेवण घेऊन आले. जेवणाचं ताट पाहताच त्याच्यावर तुटून पडलो. मी पुजाऱ्यांचे आभार व्यक्त केले आणि अशा प्रकारे घराच्या बाहेर ती माझी पहिली रात्र मंदिरात घालवली. दुसरीकडे अरुण भाऊ म्हणजेच माझे वडील स्वतःच्या मुलासाठी तडफडत होते. परंतु अरुण भाऊंची बायको स्वतःच्या मुलासाठी खूप जास्त तडफडत होती. ती सारखं सारखं तिच्या नवऱ्याला हेच सांगत होती की तुम्ही असं का केलं? माझा मुलगा पहिल्यांदाच अपयशी झाला होता आणि या अपयशावर तुम्ही त्याला साथ दिली नाहीत. खरं तर त्याला तुमच्या मदतीची, तुमच्या सोबतीची खूप गरज होती. अरुण भाऊ स्वतःच्या बायकोला सारखं सारखं हेच सांगत होते की मला अविनाशकडून खूप अपेक्षा होती, त्याने माझ्या सर्व अपेक्षांवर पाणी फिरवलं आहे. मी तर हे समजत होतो की तो फक्त वर्गातच पहिला येणार नाही तर पूर्ण जिल्ह्यात पहिला येईल, परंतु असं झालं नाही. ठीक आहे, नंबर नाही आला, परंतु कमीत कमी त्याने पास तरी व्हायला पाहिजे होतं. परंतु तो नालायक तर नापास झाला. तुझ्या आजारपणामुळे मागच्या कित्येक महिन्यापासून मी किती टेन्शनमध्ये होतो. तुझ्या ऑपरेशनसाठी मी लोकांकडून कर्ज मागितलं आहे. या परिस्थितीत कमीत कमी मला माझ्या मुलाकडून तरी थोडा आनंद मिळायला पाहिजे होता, परंतु माझ्या कमनशिबाने मला मुलाने देखील आनंद दिला नाही. सध्या तरी नवरा बायकोमध्ये हीच कुरबुर चालू होती. आई सारखं सारखं स्वतःच्या नवऱ्याला हे सांगत होती की माझं मन खूप घाबरत आहे, माहीत नाही माझा मुलगा कुठे असेल, रात्री त्याने काही खाल्लं असेल की नाही. अजूनही अरुण भाऊ बेफिकर होते आणि बायकोला सांगत होते की स्वतःच्या एखाद्या मित्राकडे गेला असेल, तुला टेन्शन घेण्याची काहीच गरज नाही, उद्या सकाळी घरी परत येईल. परंतु सकाळची संध्याकाळ झाली, दिवस निघून जात होते, परंतु अविनाश परत आला नाही. मंदिरात काकड आरतीचा आवाज ऐकला तेव्हा त्याचे डोळे उघडले. देवाला नमस्कार केला आणि तिथून जाऊ लागला. पुजाऱ्यांनी मला अडवलं आणि बोलू लागले, बेटा नाश्ता करूनच इथून जा. मी पुजाऱ्यांकडे विनंती केली की मला माझ्या मुक्कामाकडे जायचं आहे. खरं तर मला स्वतःलाच माहीत नव्हतं की माझा पुढचा मुक्काम कोणता आहे, परंतु पुजाऱ्याने हट्ट केला आणि मला सकाळपर्यंत तिथेच राहण्याचा सल्ला दिला. ते माझ्यासाठी घरातून नाश्ता घेऊन आले. मी पुजाऱ्यांचे आभार मानले आणि हे देखील सांगितलं की माझ्यासाठी प्रार्थना करा की मला माझा मुक्काम लवकरात लवकर सापडू देत. माझा प्रयत्न होता की मला कुठून तरी एक छोटं काम मिळावं किंवा मजुरी मिळावी, जेणेकरून कोणाकडूनही भीक मागून खायला लागू नये. मजुरांच्या एका नाक्यावर जाऊन उभा राहिलो आणि याच प्रतीक्षेत होतो की एखादा माणूस ज्याला मजुराची गरज असेल तेव्हा तो मला त्याच्यासोबत घेऊन जाईल. समोरच एक वर्कशॉप होतं आणि वर्कशॉपचा मालक मला सारखं सारखं पाहत होता. त्यानंतर तो माझ्या जवळ आला आणि बोलू लागला, गरजवंत आहेस? मी म्हणालो, हो, मला काम पाहिजे, त्यामुळेच इथे उभा आहे.
तेव्हा तो बोलू लागला, तू माझ्या वर्कशॉपमध्ये काम करशील? मी वर्कशॉपचा मालक आहे. मी होकारार्थी मान हलवली. त्याने मला त्याच्या वर्कशॉपमध्ये कामाला ठेवलं आणि बोलू लागला, 2 वेळच्या जेवणाव्यतिरिक्त मी तुला महिन्याला 10,000 रुपये देईन. हा तुझा पगार असेल. मला ते ऐकून खूप आनंद वाटला, कारण की यापेक्षा चांगला पर्याय माझ्याकडे नव्हता. मी त्या शहरात अनोळखी होतो आणि मी माझं शहर सोडलं होतं, जेणेकरून माझा बाप मला शोधू शकणार नाही. मला माहीत नव्हतं की बाबांनी मला शोधण्यासाठी काय काय केलं. त्यांनी मला शोधण्याचा प्रयत्न केला की नाही माहीत नाही. मला शोधण्यासाठी वर्तमानपत्रात बातमी दिली की नाही, परंतु मला त्या गोष्टीशी काहीच घेणं देणं नव्हतं. मला तर हे देखील माहीत नव्हतं की माझ्या दुराव्यानंतर बाबांना त्यांच्या कृत्याचा पश्चाताप वाटत होता की नाही. परंतु फक्त एक आई होती जिची मला काळजी वाटत होती. मला तिची खूप आठवण येत होती. माझ्या मनामध्ये कधीकधी यायचं की धावत धावत जावं आणि आईच्या कुशीत शिरावं, परंतु बाबांचा विचार डोक्यात यायचा तेव्हा मी स्वतःला अडवायचो. वर्कशॉपमध्ये काम करून मला 1 महिना निघून गेला आणि मी स्वतः माझ्या तोंडातून पगार मागितला नाही. मालक हाच विचार करून शांत राहिला. जेव्हा मी पगार मागेन तेव्हा पगार देईल. परंतु 40 दिवस निघून गेले, अजूनही त्याने मला पगार दिला नाही. तेव्हा मी मालकाला हेच म्हणालो की 1 महिना निघून गेला आहे, तुम्ही मला पगार दिला नाहीत. तेव्हा तो बोलू लागला, टेन्शन घेण्याची गरज नाही, थोडा प्रॉब्लेम आल्यामुळे मी तुला वेळेवर पगार देऊ शकलो नाही, परंतु 2 महिन्यांचा एकत्रच पगार पूर्ण 20,000 रुपये तुला देईन. ही तुझी अमानत आहे जी माझ्याजवळ आहे, ती मी तुला नंतर देईन. मला माहीत नव्हतं की मालकाच्या डोक्यात काय चालू आहे. मी मेहनतीने काम करायचो. वर्कशॉपमध्ये जितकं काम माझ्याकडून होऊ शकत होतं ते सगळं काम करायचो. मालकाचा प्रत्येक हुकूम पाळायचो. पूर्ण 8 तास काम करायचो. वर्कशॉप बंद होईपर्यंत मी दुकानावरच थांबायचो. कधी मालकाला तक्रारीची संधी दिली नाही की कधी कोणती चूक केली नाही. जेव्हा 2 महिने पूर्ण झाले तेव्हा मी पुन्हा एकदा पगाराबद्दल मालकाला विचारलं. त्यावर मालकाने सरळ शब्दात सांगितलं की माझ्याजवळ काहीच नाही, तुझी मर्जी, जर तुला माझ्यासोबत काम करायचं असेल तर कर, नाहीतर नको करूस, परंतु 2 वेळचं जेवण आणि राहायला जागा याशिवाय दुसरा मी तुला काहीच देऊ शकत नाही. मला त्या वर्कशॉपच्या मालकाचा इरादा समजला होता. तो फक्त 2 वेळचं जेवण देऊन माझ्याकडून काम करून घेऊ इच्छित होता. तर मला मात्र सुरुवातीला याबद्दल काहीच माहीत नव्हतं. त्यामुळेच मी तिथून जाण्याचा निर्णय घेतला. फक्त जाताना त्याच्याकडून काही पैसे मागितले, जेणेकरून मला बसचं तरी भाडं मिळेल, आणि हेच सांगितलं की मी माझ्या घरी जाऊ इच्छितो. त्याने मला बसचं भाडं दिलं. मी एका प्रवासी बसमध्ये जाऊन बसलो. खरं तर मी घरी नाही तर त्या शहरातून दुसऱ्या शहराकडे जात होतो. ते शहर मला मानवलं नाही. तब्येत देखील खूप खराब झाली. कदाचित त्या शहरातलं पाणी खराब होतं. मी एका प्रवासी बसमध्ये चढलो. माझ्यासोबत एक माणूस होता ज्याचं वय जवळपास 50 वर्ष होतं. तो माझ्यासोबत गप्पा गोष्टी करू लागला. त्याला मी खरं काय आहे हे सांगू तर शकलो नाही, परंतु हे नक्की सांगितलं की आई वडील गरीब आहेत, त्यामुळे मी काहीतरी काम करण्यासाठी जात आहे.
तो माझ्याबद्दल समजल्यानंतर बोलू लागला, बेटा, शहरात जाऊन धक्के खाण्यापेक्षा चांगलं आहे की तू माझ्यासोबत माझ्या गावी चल. माझी खूप सारी जमीन आहे, मला एका नोकराची गरज आहे. तुला चांगला पगार देईन आणि जेवायला देखील देईन. सोबतच राहण्याचा देखील काहीच प्रॉब्लेम नाही. तुझा चेहरा पाहून मला असं वाटतं की तू खूप आजारी आहेस. शहरामध्ये अजून राहणं तुझ्या तब्येतीसाठी ठीक नाही. मी तर आधीच त्या वर्कशॉपच्या मालकाकडून फसवलो गेलो होतो, त्यामुळे अजून मला स्वतःची फसवणूक करून घ्यायची नव्हती. परंतु मला त्याचं बोलणं खरं वाटू लागलं. तो ज्या प्रकारे बोलत होता त्यावरून तो खरं बोलतोय असं वाटत होतं आणि मी त्याचं ते बोलणं अमान्य करू शकलो नाही. सर्वात जास्त ज्या गोष्टीने मला बेफिकर केलं होतं ती ही होती की तो बोलू लागला, बेटा, माझ्या लग्नाला 25 वर्ष झाली आहेत, परंतु मला काहीच मूलबाळ नाही. तू मला एका चांगल्या कुटुंबातला वाटतोस आणि याशिवाय गरजू देखील आहेस, त्यामुळे मला तुझी मदत करायची आहे. तुझ्या भल्यासाठीच मी हे सर्व सांगत आहे. मी शहरात जाण्याचा माझा प्लॅन कॅन्सल केला आणि माझा मुक्काम देखील बदलला. मी त्या माणसासोबत गावात जात होतो. जवळपास 2 तासाच्या प्रवासानंतर गाडी त्याच्या गावी पोहोचली. आम्ही दोघेही गाडीतून खाली उतरलो. तो एक असा रस्ता होता ज्याच्या जवळच एक जंगल होतं. तो माणूस ज्याचं नाव दिनकर होतं, मी त्याला विचारलं, काका, आपण जंगलाकडे का जात आहोत? त्यावर तो बोलू लागला, बेटा, जंगलाच्या पलीकडे माझं गाव आहे, त्यामुळेच जंगलातूनच आपल्याला जावं लागेल. परंतु तुला काळजी करण्याची अजिबातच गरज नाही. हे एक असं जंगल आहे ज्याच्यामध्ये कोणते जंगली प्राणी राहत नाहीत. आम्ही जंगलाच्या मधून जात होतो, तरी देखील माझं हृदय जोरजोरात धडधडत होतं. मला जी भीती वाटत होती की काही ना काही माझ्यासोबत चुकीचं होणार आहे, असं वाटत होतं की मला फसवलं जात आहे. जंगलाच्या पलीकडे एक नदी होती आणि होडी तिथेच किनाऱ्यावर उभी होती. त्या होडीमध्ये काही लोक होते जे दिसण्यावरून अगदीच खतरनाक दिसत होते. मोठ्या मोठ्या मिशा होत्या आणि त्यांच्या हातामध्ये काही हत्यारे देखील होती. मी विचारल्यानंतर काकांनी सांगितलं की हे गावातील लोक आहेत जे होडीमध्ये आपल्यासोबत प्रवास करतील. दिनकर काका आणि मी त्या होडीत बसलो. ते लोक एकमेकांना अगदी निरखून पाहत होते. ते इशाऱ्याने दिनकर काकाला काहीतरी विचारत देखील होते आणि काका दिनकर त्या इशाऱ्यांचं उत्तर देखील देत होते. परंतु ते सर्व बोलणं इशाऱ्याने चाललं होतं आणि मला त्याबद्दल काही समजत नव्हतं. होडीतून खाली उतरल्यानंतर दिनकर काका मला त्यांच्या घरी घेऊन गेले. परंतु हैराणीची गोष्ट ही होती की ते लोक देखील आमच्या मागे मागे येत होते. तिथे पोहोचल्यानंतर मला समजलं की मी एका खूप मोठ्या संकटात सापडलो आहे, कारण की ती एक गुंडांची टोळी होती जी मला त्यांच्यासोबत घेऊन आले होते. ते त्यांच्या सरदाराजवळ घेऊन आले. सरदाराने दिनकर काकाला शाबासकी दिली आणि सांगितलं की तू खूप मोठं काम केलं आहेस, एका माणसाला आपल्या टोळीमध्ये सामील केलं आहेस. सरदारने मला सरळ सांगितलं की ज्या जागेवर तू पोहोचला आहेस इथून आता तुझ्याकडे फक्त दोनच मार्ग आहेत. एक मार्ग हा आहे की आमच्या टोळीमध्ये सामील हो, नाहीतर दुसरा मार्ग म्हणजे मृत्यू. आता तू ठरव तुला काय करायचं आहे.
तू एक गरजू दिसतोस, त्यामुळे जर आमच्यासोबत राहिलास तर स्वतःच्या कुटुंबाचं पोट देखील भरू शकशील आणि तुझं नशीब बदलू शकतं. माझ्याजवळ बोलण्यासाठी काही शब्द नव्हते. मला माहीत होतं की मी एका मोठ्या संकटात सापडलो आहे, एका अशा संकटात सापडलो आहे जिथून मी लवकरात लवकर बाहेर पडू शकत नव्हतो. त्यामुळे मी हेच म्हणालो की तुमच्या टोळीमध्ये सामील होतो. त्यांनी माझं अभिनंदन केलं आणि त्यांच्या टोळीमध्ये सामील केलं. एक वर्ष निघून गेला, परंतु मला तिथून पळून जाण्याची संधी मिळाली नाही, कारण की ते लोक माझ्यावर नजर ठेवून होते. त्या एक वर्षांमध्ये खूप साऱ्या लोकांना किडनॅप केलं गेलं होतं आणि त्यांच्या कुटुंबाकडून खूप सारे पैसे वसूल केले होते. काही असे मजबूर लोक होते ज्यांना ते पकडून घेऊन आले होते आणि मग त्यांच्याकडून चांगली रक्कम वसूल करून त्यांना सोडून दिलं होतं. काही अशा लोकांना देखील त्यांनी पकडून आणलं होतं ज्यांच्या घरातले पैसे देत नव्हते, मग त्यांना अगदीच निर्दयपणे मारून फेकून दिलं होतं. एक वर्ष मी घरी परत आलो नाही. तेव्हा बाबांना हेच वाटलं की त्यांचा मुलगा आता परत कधीही येणार नाही किंवा त्याने आत्महत्या करून स्वतःचा जीव दिला आहे. आई खूपच तडफडत होती, परंतु तिला मी जिवंत आहे अशी आशा होती. ती बाबांना हेच बोलायची, एक ना एक दिवस माझा मुलगा परत माझ्याकडे नक्कीच येईल. अचानक टीव्हीवर बातमी झळकू लागली की एका जंगलामध्ये एका तरुणाचा जळालेला मृतदेह सापडला आहे. ही बातमी ऐकून बाबा त्या ठिकाणी पोहोचले. त्या मृतदेहाची ओळख अजिबातच पटली नव्हती. बाबांनी त्या लोकांना सांगितलं की हा मृतदेह माझ्या मुलाचा आहे. माझा मुलगा एक वर्षापासून हरवला आहे, कोणालाही सापडला नाही, त्यामुळे हा नक्कीच अविनाश आहे. बाबा तो मृतदेह घेऊन घरी आले. मग त्याच्यावर अंत्यसंस्कार केले. आईची देखील आशा जी आत्तापर्यंत जिवंत होती ती देखील मेली होती. काही दिवसानंतर एका अशा माणसाला ते गुंड पकडून घेऊन आले जो एका खूप मोठ्या हॉटेलचा मालक होता. त्याचं नाव सीताराम होतं. तो करोडपती माणूस होता. त्याने सीतारामच्या कुटुंबाकडे पैशांची मागणी केली जी खूप जास्त होती. जेव्हा फोनवरून सीतारामचा त्याच्या घरच्यांशी कॉन्टॅक्ट करून दिला तेव्हा सीतारामने स्वतःच्या घरच्यांना सक्तीने मनाई केली की इतकी रक्कम तुम्ही अजिबात देऊ नका. जरी मी माझी सगळी संपत्ती विकली तरी देखील इतके पैसे माझ्याजवळ जमणार नाहीत. मी इथून सुटल्यानंतर कर्जात बुडून जाईन. मी सीताराम साहेबांची राखण करायला होतो, तर बाकीचे नदीच्या किनाऱ्यावर फिरत होते. त्यांचा आता माझ्यावर विश्वास बसला होता. त्यांनी कधीही असा विचार केला नाही की अविनाश त्यांना फसवू शकतो आणि फरार होऊ शकतो. परंतु मी तर संधीच्या शोधात होतो आणि आज ती संधी मला मिळत होती. मी सीताराम साहेबांना तिथून मोकळं करून जंगलाच्या दिशेने धावू लागलो आणि सीताराम साहेबांना घेऊन त्यांच्या घरी आलो. ते लोक मला शोधत राहिले, परंतु आता मी फरार झालो होतो. सीताराम साहेब नेहमीच मला बोलायचे, बेटा, तू मला विकत घेतला आहेस. मी तुझे उपकार आयुष्यभर विसरू शकत नाही. सीताराम साहेबांची एकुलती एक मुलगी होती. तिच्यासोबत माझं लग्न झालं. आज मी सीताराम साहेबांचा कारभार त्यांचा हॉटेल सांभाळत आहे. सीताराम साहेबांच्या मृत्यूला 8 वर्ष निघून गेली. एके दिवशी मी माझ्या हॉटेलमध्ये होतो की ऑफिसमधील खिडकीमधून मी पाहिलं की बाबा आईला घेऊन हॉटेलमध्ये आले आहेत. बाबांनी वेटरला सांगितलं की या हॉटेलमधील सर्वात स्वस्त डिश घेऊन या, ज्याची किंमत सर्वात जास्त कमी असेल.
वेटरला मी हाताने इशारा केला आणि माझ्याजवळ बोलावलं. मग त्याला विचारलं तेव्हा वेटरने मला सर्व काही सांगितलं. मी वेटरला सांगितलं की या हॉटेलमधील सर्वात महागडी डिश आणि चांगली डिश माझ्या आईवडिलांना द्या. आणि त्यानंतर जेव्हा बिल भरण्याची बारी आली तेव्हा वडिलांनी विचारलं, बेटा किती झाले? त्यावर वेटरने माझ्या वडिलांना सांगितलं की तुमचं जेवणाचं बिल भरलं गेलं आहे, तुम्हाला टेन्शन घेण्याची गरज नाही. देवाने माझ्या आईवडिलांसोबत माझी भेट घडवून आणली होती. मी माझ्या घरी गेलो होतो, परंतु तिथे कुलूप लावलं होतं. शेजारच्या लोकांना देखील याबद्दल माहीत नव्हतं की माझे आईवडील कुठे आहेत. कित्येक वर्ष मी माझ्या आईवडिलांना शोधत राहिलो, परंतु ते सापडले नाहीत. परंतु आज नशीब त्यांना माझ्याच हॉटेलमध्ये घेऊन आलं आणि माझ्या आनंदाला काहीच पारावार उरला नव्हता. जेवण झाल्यानंतर ते हॉटेलमधून बाहेर निघाले तेव्हा मी त्यांच्या मागे निघालो. दोघेही एका भाड्याच्या घरात राहत होते. ते जसे त्या घरात दाखल झाले तेव्हा मी देखील त्यांच्या मागे मागे जाऊ लागलो. आज 20 वर्षांनंतर मी माझ्या आईवडिलांना भेटत होतो. त्यांना ठीकठाक पाहून मी खुश होतो, परंतु माझ्यापेक्षा जास्त आनंद माझ्या आईवडिलांना झाला होता. ते मला कित्येक वर्षांनी पाहत होते. ते मला शोधत राहिले. शेवटी मी मेलो आहे असं समजून माझ्यावर अंत्यसंस्कार देखील केले. माझे वडील सारखे सारखे माझ्याकडून माफी मागत होते, परंतु मी माझ्या वडिलांच्या त्या जोडलेल्या हातावर डोकं ठेवून रडत होतो. त्यांना हे सांगत होतो, बाबा मला लाजवू नका, चूक माझी होती की मी तुम्हाला सोडून गेलो होतो. आज माझे आईवडील माझ्यासोबत माझ्या घरात राहतात. फक्त एका गोष्टीचा पश्चाताप मला आजपर्यंत होतो की 20 वर्ष मी माझ्या आईवडिलांपासून दूर राहिलो, त्यांची सेवा करू शकलो नाही. तर बाबांना या गोष्टीचा पश्चाताप आहे की त्यांनी त्यांच्या मुलाला समजून घेण्याचा प्रयत्न का नाही केला. तो स्वतःच्या आईच्या आजारपणामुळे टेन्शनमध्ये होता आणि नापास झाला होता. मी माझ्या मुलाला का समजून घेतलं नाही? नात्यांमध्ये मजबूतपणा तेव्हाच येतो जेव्हा माणूस एकमेकांना समजून घेण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.